हा आहे borivali पश्चिम येथील शिंपोली मार्ग. शिंपोली मेट्रो स्थानकापासून गोराईकडे जाणाऱ्या या रस्त्यावर पुरेशी प्रकाश व्यवस्था नाही, त्यामुळे रोज सायंकाळी इथे दाट अंधार असतो. सतत ये जा करणाऱ्या वाहनांच्या प्रकाशात पादचाऱ्यांना चालावं लागतं. इथे ठिकठिकाणी खोदकाम करण्यात आल्यामुळे चालायला फुटपाथच उरलेले नाहीत. सुस्थितीत असलेला फुटपाथही अंधारात हरवलाय. त्यामुळे पादचाऱ्यांना रस्त्यावरून जीव मुठीत धरून चालावं लागतंय. याबाबत पालिकेच्या आर मध्य विभागाशी संपर्क साधला असता पूर्वी रस्ता मुकादम असायचा, तो रात्री फेरी मारून कुठे अंधार आहे याची तपासणी करायचा. त्यानुसार पालिका अदानीला प्रस्ताव पाठवायची. आता रस्ता मुकादम हे पदच कमी केलं आहे, त्यामुळे पालिकेला याबाबत माहिती नाही. स्थानिकांनी तक्रार केल्यास दखल घेऊ असं एका अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण तोपर्यंत या ठिकाणी एखादा अपघात किंवा गुन्हा घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न यामुळे उपस्थित होत आहे. नमिता धुरी, Lokmat Mumbai, Borivali.